यात्रा कंपनी टायगर ग्रुपच्या वतीनं समृद्धी महामार्गावर प्रवास करत असताना महामंडळाचे मनापासून स्वागत. छत्रपती संभाजीनगरवरून मुंबईकडे जात असताना समृद्धी महामार्गाचा एक आगळा वेगळा अनुभव यात्रा कंपनीला मिळाला. समृद्धी महामार्गावरून चालत असताना गाडीचा स्पीड साधारणतः शंभर ते एकशे चाळीसच्या दरम्यान, म्हणजेच एक प्रकारचं थ्रिल या ठिकाणी अनुभवायला मिळालं. आपण आता समोर एक्झिट बघत आहोत. सिन्नर आहे सत्याहत्तर किलोमीटर, मुंबई दोनशे ऐंशी किलोमीटर. आम्ही साधारणतः एकवीस एक्झिटनं समृद्धीवरून खाली उतरणार आहोत. हे बघा, समृद्धीची जी काही चालण्याची पद्धती आहे, स्पीड लिमिट दिलेले आहेत ऐंशी, एकशे वीस, एकशे चाळीस अशा पद्धतीने या ठिकाणी तीन लाईन्स आहेत आणि एकदम सुंदर असा प्रवास समृद्धी महामार्गाने होतो आहे. लोकांच्या ज्या शंका समस्या होत्या त्या नक्कीच खोट्या आहेत. या ठिकाणी अंतराचं देखील बचत होत असते, वेळेची बचत होते आणि सगळ्यात महत्त्वाचे सर्कस म्हणजे गाडी चालवत असताना गाडी चालवणाऱ्या ड्रायव्हर मामाची असते. ड्रायव्हर मामा म्हटलं की त्यांचं एकाग्रता आणि त्यांच्या हातामध्ये असलेले त्या गाडीमध्ये बसलेले प्रवासी या सर्वांचं सुरक्षितपणे त्यांच्या जागेवर पोहोचवण्याचं काम हे ड्रायव्हर मामा करत असतात. आणि साधारणतः आताही बघा, त्या गाडीचा जो स्पीड आहे तो एकशे वीस आहे. म्हणजेच या प्रवासाच्या दरम्यान वेळेची बचत, अंतराची बचत, या सगळ्या गोष्टी विचारात घेता या समृद्धी महामार्गाने प्रवास करणं अतिशय योग्य आणि आनंददायी आहे. अशा प्रकारे आम्ही या ठिकाणावरून पुढे एक्झिट होत आहोत.
नियम.
आणि सर्वात महत्त्वाचं, वाहतुकीचे नियम पाळा, कारण जीवन जगायचे असेल तर वेगावर नियंत्रण ठेवा आणि प्रवासापासून सुरक्षित राहण्यासाठी आपण ड्रायव्हर मामांना कुठल्याही प्रकारचा त्रास देणार नाहीत. हो, महामंडळाचे धन्यवाद.
एकशे चाळीस एकशे वीस.